नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला इथे बोटनेकचं बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे आणि जी मी स्लीव्ज डिझाईन याची बनवलेली आहे ती मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेली आहे. तर त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर बघा, इथे आता आपल्याला बॅकनेक डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला बोटनेकचंच मार्किंग करायचं आहे. तर सहा इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे, ठीक आहे. आणि हे बघा, सहा इंचाचं शोल्डर, सहा इंचाचा मुंडा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्या छातीचा चौथा भाग आणि जी काही शिलाई मार्जिन असेल ती, ठीक आहे. नंतर मी काय केलं आहे, हे सगळे पॉईंट जे आहे ते जोडून घेतले, ठीक आहे. आता आपल्याला इथे टाकायची आहे गळ्याची रुंदी. त्याच्या अगोदर मी इथे हे बघा कमरेचा चौथा भाग टाकून घेते, ठीक आहे. अगोदर कमरेचं मार्किंग करूया. कमरेचा चौथा भाग झाल्यानंतर एक एक इंचाचा टक्स पॉईंट आणि दीड इंच शिलाई मार्जिन अशा प्रकारे खाली टाकून घेतलं. तर आता आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मुंड्याचं मार्किंग केलं एक इंचावरती, ठीक आहे. तर आता हा बोटनेकचा आहे त्याच्यामुळे एक इंचावरती मार्किंग करायचं आणि डीपनेक असतो तेव्हा आपण दीड इंचावरती मार्किंग करतो. त्यानंतर मी गळ्याची रुंदी टाकून घेतली साडेतीन इंचावरती, ठीक आहे. तीन किंवा साडेतीन इंचावरती आपण टाकू शकतो. तर शोल्डर दोन इंचाचं तयार होणार आहे आणि त्याची उंची मी तीन इंच घेतलेली आहे, ठीक आहे. आणि खालच्या बाजूने पण साडेतीन इंच अशा प्रकारे चौकोन बनवून घेतला. त्यानंतर खालच्या बाजूने साडेतीन इंच सोडलं मी आणि लाईन खेचून घेतली. अशा प्रकारे हा देखील बॉक्स बनवून घेतला. म्हणजे या बॉक्सच्या आतमध्येच आपल्याला आपलं डिझाईन जे आहे ते बनवायचं आहे. त्या अगोदर इथे बोटचा आकार देऊन घेतला मी, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर आता खालच्या गळ्याचं मार्किंग करायचं आहे. गळा तर हे बघा, गळ्याचं मार्किंग करताना थोडंसं असं स्टारसारखं गळा बनवलेला आहे थोडाफार. आणि हे बघा, खालच्या बाजूने असं गोल करून घेतलं. बघा इथे थोडंसं अशा प्रकारे मी इथे गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्हीही अगोदर मार्किंग करून घ्या, त्यानंतर कटिंग करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर हे मी साईडने कट करून घेतलेलं आहे अशा प्रकारे, ठीक आहे. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, इथे गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. गळ्याचं जे आपण डिझाईन बनवलेलं आहे ते हे बघा अशा प्रकारे मी सावकाश कट करून घेतलेलं आहे, हे बघा, ठीक आहे. आता मेन कपड्यावरती मी हे कट करून घेते, आपला जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि कट करायचं आहे. तर हे बघा, हे देखील मी कट करून घेतलं आहे.
तर कडेकडेने थोडासा कपडा शिल्लक ठेवायचा आणि कट करून घ्यायचं. ठीक आहे. तर आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. हे बघा, तर मी काय केलं आहे, सरळ बाजू वरती घेतली ब्लाऊज पीसची आणि त्यावरती अस्तरचं जे आपण कट केलेलं आहे ते ठेवलं. ठीक आहे. आता इथे मी कॅनव्हास वगैरे काहीही लावणार नाही. ठीक आहे, बिना कॅनव्हासचा हा मी गळा बनवणार आहे. तर साईडने टाचन पिन लावून घेते, म्हणजे आपला जो गळा आहे इकडे तिकडे जाणार नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी पाच टाचन पिन लावून घेतल्या आणि आता आपल्याला इथे गळ्याला शिलाई करायची आहे. तर अगदी टेपवरची एक लाईन एवढंच आपल्याला मार्जिन सोडून इथे शिलाई करायची आहे. ठीक आहे, किंवा पाव इंच घेतलं तरीही चालतं. तर हे बघा, आणि इथे कसं आकार दिलेला आहे आपण, जसं जसं आकार आहे तसं तसंच आपल्याला फिरवायचं आहे. हळूवार करा, एक दहा मिनटं जास्त लागतील, परंतु आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येईल. ठीक आहे, त्यामुळे थोडंसं हळू करून घ्यायचं आहे आपल्याला हा गळ्याचं जे डिझाईन आहे ते. तर हे बघा, अशा प्रकारे मी हळूहळू करत करत हा जो गळ्याचं शिलाई आहे ती करून झालेली आहे. हे बघा, आता इथपर्यंत आलेली आहे मी. ठीक आहे, आता आपला हा जो वरचा गळा आहे तो राहिलेला आहे. ठीक आहे, तर आता मी काय करणार आहे, त्यालाही शिलाई करून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर मी हे कट करून घेतलं, खालचा जो गळा आहे तो. ठीक आहे, हे बघा, हे कट करून घेतलं आणि त्याला नॉचेस देऊन घेतले. ठीक आहे, पलटी करायचं म्हणून. तर त्याच्या अगोदर मी वरच्या गळ्याला शिलाई करून घेते आणि मग सोबतच आपल्याला सर्व वरचा आणि खालचा जो गळा आहे दोन्हीही गळे ते सोबतच पलटी करून घ्यायचे आहे. कारण हा जो आहे हा मध्ये मी ओपन ठेवणार आहे, तिथे नॉट लावणार आहे त्यामुळे. ठीक आहे, आणि आपल्याला जर मध्ये बंद ठेवायचा असेल तर फक्त आपल्याला खालचीच बाजू जो मधला गळा आहे तेवढाच आपल्याला शिलाई करून घ्यायचा असतो. ठीक आहे, तर हे बघा, आता इथे मधून मी कट करून घेतलं. ठीक आहे, आणि आता अशा प्रकारे मी हे हे बघा दुमडून घेतलं आणि टोका काहीतरी टोकदार वस्तू घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला हे जे इथलं टोक आहे ते काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे, हे बघा मी अशा प्रकारे पूर्ण जे गोल भाग होते ते देखील काढून घेतलेले आहे बाहेर. आणि आता कडेकडेने आपल्याला इथे शिलाई करायची आहे. हे बघा, अगदी कडेकडेने शिलाई करायची आहे, इथे कसलंही शिलाई मार्जिन कराय ठेवायचं नाही. तर बघा मी शिलाई करून घेते, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला, आपली जी ही ब्लाऊज डिझाईन आहे ही जर आवडली असेल किंवा काहीतरी वेगळी आणि नवीन जर वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. ठीक आहे, त्याचबरोबर अशाच प्रकारे वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात, तर तेही नक्की बघत जा. तर हे बघा, अशा प्रकारे गळ्याला पूर्ण शिलाई करून झालेली आहे. आता साईडने मी अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घेते. हे बघा अशा प्रकारे.
हे बघा, खालच्या बाजूनेही मी जोडून घेतलेला आहे आणि तिथे मी कंबरपट्टी लावून घेणार आहे. ठीक आहे. आणि जो जास्तीचा कपडा होता ब्लाऊज पीसचा तो मी कट करून घेतलेला आहे. खालच्या बाजूनेही थोडंसं सरळ करून घेतलं. आणि हे बघा, आता इथे आपल्याला टक्स टाकायचे आहे. ठीक आहे. तर हे बघा, टक्स टाकून घेतले मी आणि खालच्या कमरपट्टी पण जोडून घेतली, कारण तो व्हिडिओ माझ्याकडनं थोडासा स्किप झालेला आहे, त्यामुळे मी तो तुम्हाला दाखवू शकले नाही. ठीक आहे. तर आता जो खालचा गळ्याचा भाग फक्त गोल भाग होता तिथे मी काय केलं, ही लेस लावून घेतली. ठीक आहे. आता मी इथे फक्त सिंगल लेस लावलेली आहे, इथे तुम्ही डबल लेसही लावू शकता, अजून सुंदर दिसेल. ठीक आहे. परंतु कसं असतं, आपल्याला कस्टमरच्या चॉईसनुसार हे करायचं असतं. तर हे बघा, आता इथून अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे जो गोल घेतलेला आहे आपण वरती, तसंच मी इकडे शिलाईच्या साईडने खेचून घेतली ती लाईन आणि दुसऱ्या बाजूने ती उमडू उमटून घेतली. ठीक आहे. आता हे बघा अशा प्रकारे, आणि डबल शिलाई करा तुमची जर ब्रॉड लेस असेल तर. ही छो बारीक लेस आहे त्याच्यामुळे मी सिंगल शिलाई केलेली आहे. आणि हे बघा अशा प्रकारे, आता हे बघा आपले जे टोक आहे ना तिथेही आपल्याला हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित लेस ठेवायची आणि फोल्ड करू सॉरी टर्न करून घ्यायचा कपडा आणि दाब खाली ठेवायचा. अशा प्रकारे आपल्याला इथे शिलाई करायची आहे. तर याच प्रकारे मी दुसऱ्या बाजूने अशाच प्रकारे शिलाई करू लेस लावून घेणार आहे. ठीक आहे. हे बघा त्याच प्रकारे मी दुसऱ्या बाजूने ही लेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला लटकन बनवायचे आहे. तर तो जो गोळ्या गळ्याचा भाग निघालेला होता त्याचंच मी गोल कट करून घेतले, पूर्ण सर्कलचे चार भाग केले. तर आपला वरचा जो गळा आहे त्याचा अर्ध सर्कल निघाला, त्याचे मी दोन भाग केले आणि ते हे बघा अशा प्रकारे हे खालच्या बाजूने जोडून घेतलं. ठीक आहे. हे बघा ही जोडून घेतली आणि ती सरळ करून तिथे परत एक शिलाई देऊन घेतली अशा प्रकारे. ठीक आहे. आणि इथे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही लेसही लावू शकता इथे खालच्या बाजूने. आणि अशा प्रकारे हे लटकन मी बनवून घेतले. खूप सुंदर असे हे लटकनही तयार झालेले आहे. बघा खूप सुंदर असे, कारण इथे कसलंही लटकनला टोक वगैरे काही निघालेले नाही. खूप सुंदर असं सर्कलचं हे लटकन जे आहे ते तयार झालं. तर असेच मी दोन दोन लटकन तयार करून घेतले एका एका बाजूने, म्हणजे अजून छान दिसेल अशा प्रकारे. ठीक आहे. आणि आता हे आपण जोडून घेऊया. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर माहिती दिलेली आहे या ब्लाऊज डिझाईनची, बोटनेकची. तर याचं कटिंग कसं करायचं, शिलाई कशी करायची अशी सविस्तर मी माहिती इथे दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल ठीक आहे. तर चला मग, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.